सजलेल्या अंगणी उमा पार्वती घेऊन आले माहेरची पाहुणी. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी रत्नांचे दिवे. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. कामात व्यायाम, व्यायामात खेळ, सर्वांग सुंदर मंगळागौरीचे खेळ. मंगळागौरीचे खेळ म्हणजे पारंपरिक जिम. म्हणूनच म्हणते सख्यानो, झिम पोरी झिम, झिम पोरी झिम. जागवा जागवा गौराईला जागवा, जागवा जागवा गौराईला जागवा, जागवा जागवा गौराईला जागवा. झिम्मा फुगडीचा खेळ यो रंगला, झिम्मा फुगडीचा खेळ यो रंगला. चल घाल फुगडी दमपुरी दमपुरी दम्मा, चल घाल फुगडी दमपुरी दमपुरी दम्मा. चल घालू रिंगण झिमपुरी झिमपुरी झिम्मा, चल घालू रिंगण झिमपुरी झिमपुरी झिम्मा. ए मस्त मस्त, ए छान झालं. आता सुपाचे खेळ दाखवूया. सगळ्यांनी आपापली सुप घ्या. तयार का? एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप कुण्या ग घराचं, हे सूप पाटलाच्या घराचं, हे सूप कुण्या ग बंदराचं, हे सूप पाटलाच्या घराचं. ए मस्त. ए चला आता सगळ्या जणी पाणी भरायला जाऊया. आपापल्या घागरी घ्या. तयार का? फू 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 फू. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घडेनी घागर फुकतिया मागणी मान चुकतिया, घडेनी घागर फुकतिया मागणी मान चुकतिया. नाचू दे गवर नाचू दे, नाचात गवर दिसू दे. नाचू दे गवर नाचू दे, नाचात गवर दिसू दे. घडेनी घागर फुकतिया मागणी मान चुकतिया, घडेनी घागर फुकतिया मागणी मान चुकतिया. फू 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 फू. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. मेहंदी हळूहळू पुसट झाली. फॅशन म्हणून हातात सिगरेट आली. संस्कार संस्कृती उमऱ्याबाहेरच अडकली. हात धरून खंडीभर व्यसन घरात आली. खऱ्या अर्थाने पुरुषाच्या खूप पुढे होतीस तू, आता मात्र त्याच्या खांद्याला खांदा लावू लागलीस. युगा युगांपासून अजिंक्य होतीस, आता जिंकण्याच्या नादात हरवलेल्या शर्यतीत धावू लागली. दहा घरच्या दहा जणी जमाल्या अंगणी, कागसए काय झाले डोळ्यात का पाणी. काय सांगू कस सांगू माझ्या गर्भातल्या कळीला, खुडलं ग निर्दयपणे सासरच्या लोकांनी. दहा घरच्या दहा जणी पेटल्या क्रोधाने, काढली ग धिंड त्यांनी झाल्या त्या रणरागिणी, काढली ग धिंड त्यांनी झाल्या त्या रणरागिणी. पोरी शिक ग पोरी तुला शिकायचं लई भारी, शिक्षणा संगे कराटे शिक, रोड रोमियोला तू घालू नको भीक, येता प्रसंग बिकट तुझ्यावरी, हो तू चंडिका काली अग पोरी. पोरी शिक ग पोरी तुला शिकायचं लई भारी, शिकायचं लई भारी. चला आता सगळ्या जणी फुगड्यांचे प्रकार दाखवूया. तयार का सगळ्या? ओवाळणी काय देऊ तुला यंदाच्या राखीला, माझ्यासारखी इज्जत दे तू दुसऱ्याच्या बहिणीला, दुसऱ्याच्या बहिणीला, माझ्यासारखी इज्जत दे तू दुसऱ्याच्या बहिणीला, दुसऱ्याच्या बहिणीला. जागृतीचा कोंबडा आला माझ्या दारी, भ्रष्टाचार संपवीन, अत्याचार रोखीन, गोरक्षण करीन, अन्न भेसळ थांबवीन. कुकू चकू बाई कुकू चकू, कुकू चकू बाई कुकू चकू. हे भ्रष्टाचार आणि अत्याचार थांबवायचे आहेत ना, म्हणूनच म्हणते, अरे पोरानो जपून पाऊल टाका, सैराट होऊ नका, प्रसंग येईल बाका. आई बाबांची आबरू तुम्हीच राखा, त्यांच्या स्वप्नांना तुडवू तुम्ही नका.
अरे अरे पोरांनो जपून पाऊल टाका. आता सगळं झालं, आता मंगळागौरीचे स्पेशल सासू सुनेची भांडणं बघायला तयार ना सगळ्या? आणि तुम्ही सगळ्या भांडायला तयार ना?
अग अग सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अग अग सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझी तलवार काय ग केलीस, काय ग केलीस?
झाशीच्या राणीला लढायला दिली, लढायला दिली.
अग अग सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अग अग सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझी बंदूक काय ग केलीस, काय ग केलीस?
सीमेवरच्या अतिरेक्याला मारायला दिली, मारायला दिली.
अग अग सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अग अग सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
फिरायला जाते, ओला उबेर मागवते, काग काग काग? माझ्या लेकाचा पैसा उडवते, काग काग काग?
अहो सासूबाई, तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही काय? सोन्याचे दागिने घालते, नऊवारी पैठणी नेसते, मंगळागौर खेळायला जाते, म्हणूनच ओला उबेर मागवते. अहो सासूबाई, तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही काय?
अग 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 काग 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 अग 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 काग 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 अग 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 काग काग काग.
काग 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 या अंबानीच्या लेकीची पैसे उडवायची सवय काही जाणार नाही. चला आपण आता पुढच्या या ऍक्ट मधून बघूया की आपण सगळ्या जणी आपापल्या सासरी गेल्यावर नात्यांची गुंफण कशी हळूवारपणे करतो ते आपण पुढच्या ह्याच्यातून बघूया. तयार ना? गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे, सुखात आहे लेक माहेराला सांगू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. सासू मायेची नणंद भाबडी नवर चांगला, सुखाचा कंदील उजळूनी झाडाशी टांगला, घरटी जोडून काडी काडी घट्ट बांधू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. सासूमायेची नणंद भाबडी नवर चांगला, सुखाचा कंदील उजळूनी झाडाशी टांगला, घरटी जोडून काडी काडी घट्ट बांधू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे, सुखात आहे लेक माहेराला सांगू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे.
पण एक मात्र राहिलं ना, उखाणा. मग उखाणा कोण घेणार? अगं घे ग जरा.
असं म्हणताय, उखाणा घेऊ? ऐका तर मग. महाराष्ट्राची संस्कृती जपत खेळलोय मंगळागौरीचे खेळ. महाराष्ट्राची संस्कृती जपत खेळलोय मंगळागौरीचे खेळ. श्री स्वामी समर्थ संस्थान आणि नत नऊवारी गटाचा जमलाय चांगलाच मेळ. नथ नऊवारी, नथ नऊवारी, नथ नऊवारी. धन्यवाद.
Very nice. नथ नऊवारी काय? नथ नऊवारी, वा. तुमचं ग्रुपचं नाव पण तेच आहे ना? I think मी वाचलेलं. मी नाश्ता करायला गेलो ना, स्वतःच्या पदरचा नाश्ता करायला गेलेलो, त्याच्यामुळे जरा वेळ झाला मला. सो जोरदार टाळ्या वाजूया आपण. नथ नऊवारी बरंच काही, खूप छान. त्याच्या पुढचा ग्रुप आहे.